आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आरोपी शिक्षकावर कठोर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील शैक्षणिक क्षेत्रातील एका अग्रगण्य संस्थेच्या एका क्रीडा शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीस कर्णधार पदाचे आमिष दाखवून विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी संबंधित संस्था व घोडेगाव पोलीस स्टेशनला निवेदन देऊन दिलाय. यावेळी उपतालुका संघटिका चंद्रकलाताई पिंगळे, शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, सोमनाथ फलके, भारतीय विद्यार्थी सेना माननीय तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी संस्थेशी चर्चा करून संस्थेने संबंधित शिक्षकाविरुद्ध पोलीस तक्रार, निलंबन कारवाई व सर्व शाखांमध्ये सीसीटीव्ही बसवल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तर मुलींच्या तक्रारींवर तक्रार पेटी, महिला समुपदेशक अधीक्षकाच्या नेमणुकीची मागणी केली आहे. तर घोडेगाव पोलीस स्टेशनने फिरत्या दामिनी पथकाची कार्यवाही वाढवून संपूर्ण आंबेगाव तालुक्यातील शाळांमध्ये लैंगिक अत्याचार व शोषण विषयक विद्यार्थिनींना महिला पोलीस तज्ज्ञ प्रशिक्षकांद्वारे लैंगिक छळ कायद्याची माहिती दिली जावी, तक्रार कुणाकडे करावी त्यासाठी आवश्यक तक्रार पेटी, फोन नंबरची माहिती सर्व संस्था व सार्वजनिक ठिकाणी लावावी अशी मागणी केली. संस्थेने केलेल्या कारवाईप्रमाणेच आरोपीस ताबडतोब अटक करून अन्य कुणी छळाला बळी बळी पडलाय का याचा तपास करावा अशी मागणी केली. त्यास शैक्षणिक संस्था व घोडेगाव पोलीस स्टेशन यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, घोडेगाव, पुणे.
घडलेल्या शालेय विद्यार्थिनीच्या संदर्भात जी घटना घडली त्या संदर्भात संपूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये तीव्र प्र प्रतिसाद उमटत आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही घोडेगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि त्या शिक्षकावर कायदेशीर कारवाई व्हावी, तर त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील शाळांमध्ये दामिनी पथकांची नियुक्ती असावी, शाळांमध्ये एक लेडीज अधीक्षक असावा जेणेकरून त्या मुलींच्या तक्रारी अधीक्षकामार्फत संस्थेकडे पोचल्या जातील. त्याचप्रमाणे काही प्रत्येक शाळामध्ये तक्रार बॉक्स पण असावा, त्यामध्ये मुलींच्या तक्रारी त्यांना टाकता येतील. आणि दुसरी गोष्ट, आताच म्हणजे ह्या शाळेने पण आता शाळा प्रत्येक शिक्षकाचा हा स्वभाव सारखा नसतो. बरेच शिक्षक आता शिक्षकी पेशाला हा काळीमा लावणारीच घटना घडलेली आहे. आता ब बदलापूरमध्ये घडल्याचे अजूनच तीव्र प्रसाद उमटत असताना पूर्ण महाराष्ट्रभर ते चालू असतानाच आंबेगाव तालुक्यामध्ये अशी घटना घडावी हे अत्यंत खेदजनक आहे. परंतु त्या शिक्षकावर ही कठोर कारवाई व्हावी ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराची विनंती आहे आणि त्यामुळे आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. त्या शिक्षकावर कारवाई जरूर होईल असं आम्हाला पोलीस स्टेशननी आश्वासन दिलेलं आहे. संस्थेने त्यांच्या निलंबनाची कारवाई करण्याचे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे मी संस्थेचे आभार मानते आणि या
आता ते तुम्ही उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेनेचं प्रतिनिधित्व करताय, एवढं मुळमुळीत बोलू.
घडलेल्या घटनेचा ते तीव्र प्रतिसाद ज्यावेळी उमटत आहे, प्रत्येक नागरिकामध्ये अगदी रोषाचं वातावरण आहे. आणि जर अशाच घटना जर तालुक्यात घडत असतील, महिलांवरील अत्याचार वाढतच असतील किंवा त्यावर काही प्रतिबंध होतच नसेल, जर आज या शिक्षकावर कठोर कारवाई जर झाली नाही तर आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र मोठ्या स्वरूपाचं आंदोलन अगदी सगळ्या तालुक्यातील महिला आणि सर्व आमचे शिवसैनिक बांधव यामध्ये सहभागी होतील आणि मोठ्या प्रमाणातलं आंदोलन इथं केलं जाईल. त्या शिक्षकाला जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलने त्याला चोप देऊन काय करायचं ते आमच्या पद्धतीने त्याचा विचार करू. तोपर्यंत त्याआधी आम्ही आता काही काळ यांच्या कारवाईची वाट पाहतोय. सर्व शिवसैनिक हे या पीडित मुलीच्या आणि कुटुंबाच्या बरोबर आहेत हे मी तुम्हाला सांगते आणि थांबते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.